सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
द्वारका भागात हॉर्न वाजवल्याच्या वादातून एकाने खाजगी बस चालकास लोखंडी टॉमीने मारहाण केल्याची घटना दिनांक 13 सप्टेंबर रोजी घडली. या घटनेत चालक जखमी झाला असून या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात 13 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून दिनांक 14 सप्टेंबर रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन रतन धनाईत, राहणार कृपानिधी महादेव चौक, सिडको यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. धनाईत हे खाजगी ट्रॅव्हल्स बसवरील चालक असून ते द्वारका परिसरातील Ujjwal force travel service centre येथे गेले होते. सर्व्हिस रोडने ते आपले वाहन चालवून नेत असताना वाटेत अन्य वाहने वेडीवाकडी पार्क केलेली होती. त्यामुळे त्यांनी हॉर्न वाजवला असता ही घटना घडली. एके ट्रॅव्हल्समध्ये उभ्या असलेल्या अनोळखी इसमाने कुठलेही कारण नसताना शिवीगाळ करीत येऊन धनाईत यांच्या वाहनाचा दरवाजा उघडून ही मारहाण केली. चालक सीटाखाली ठेवलेली टॉमीने त्यांना धनाईत यांना मारहाण करण्यात आल्याने ते जखमी झाले असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे अधिक तपास हवालदार बाविस्कर करीत आहे.